माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातून दररोज एक वाहन विशेषतः दुचाकी चोरीला जाते, तर दरमहा शहरामध्ये एकोणपन्नास चोऱ्या होतात असे सव्वा वर्षातील प्रमाण आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस उपायुक्त विजय कपाटे यांच्या मार्गदर्शनाखाली क्यू आर कोड पेट्रोलिंग सुरू करण्यात आले आहे. सध्या शहरातील पाचशे एकोणसाठ ठिकाणी पोलीस नियमित गस्त घालतातच. त्याशिवाय ज्या ठिकाणी पोलिसांची गस्त आवश्यक आहे त्या ठिकाणी नागरिकांनी जर मागणी केली तर तेथेही रात्रगस्त सुरू केली जाणार आहे. विविध गुन्ह्यातील फरार आरोपी, पोलिसांनी तडीपार केलेले आरोपी, solapur शहरातील सर्व धार्मिक स्थळे, शाळा, महाविद्यालय, मोठमोठ्या बँका, व्यापारी पेठा अशा ठिकाणी क्यू आर कोड लावण्यात आले आहेत. दररोज चोवीस तासात तीन वेळा पोलीस त्या ठिकाणी भेटी देतात आणि तो क्यू आर कोड स्वतःच्या मोबाईलमध्ये स्कॅन करतात. पण ज्या ठिकाणी पोलिसांची गस्त नाही तिथे चोरी घरफोडीचे प्रमाण आज जास्त आढळते. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी आता तेथील नागरिकांना एक पर्याय उपलब्ध करून दिला आहे. शहरातील ज्या भागातील नागरिकांना असुरक्षित वाटते, चोरी घरफोडी यापूर्वी झाल्या आहेत, अशा ठिकाणी देखील संबंधितांच्या मागणीनुसार क्यू आर कोड लावले जाणार आहेत. त्या परिसरातील नागरिकांनी स्थानिक पोलिसांकडे तशी मागणी केल्यास तेथील पोलीस निरीक्षक हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मान्यतेने त्या भागात क्यू आर कोड लावू शकतात. त्यानंतर त्या भागामध्ये पोलिसांची नियमित गस्त सुरू होईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.